हाय फ्रेंड, बघा वांगी घेऊन चाललो आम्ही. वांग्याचं थोडंसं 4-5 किलो भरलं, तेवढी इकून येते म्हणली आता माझी बहीण आणि जाते म्हणली परत मग. तर संध्याकाळच्या टायमाला आलतो आम्ही, वांग्याचं टारलं तेवढं भरलं 4-5 किलो. चाललो घरी, स्वयंपाक वगैरे करायचा. आता संध्याकाळी जाती, उद्या जाती कायला काय माहिती. आता इकडून ये म्हणजे दिसशील. काही 4 महिन्याची पोरगी आहे, हिला घेऊन. तिला कानाला बिनाला काय नाही बांधलं. ते कशाला आणलं? शिवासाठी आणलंय काय? किती वारं सुटलं, ती पांघर की तिला.
असं गार चांगलं वाटतंय का तुला?
गार चांगलं वाटतंय काय नाही, गार बीर चांगलं वाटत. कसं बी राहते.
गार लागतंय का?
हा, वार लागतंय काय? वार लागतंय तवा. वार बीर काय नाही लागत. चांगलं नसतंय लेकराचं कान आहे, मग परत बाहेर होईल मोठी झाल्यावर कानात हवा जाऊन जाऊन. हा, काय कळत नाही वळत नाही, कोणीकडे बी राहते. अगं वाट कोणीकडे? इकडे ना वाटतं.
हा, इकडे.
हा मग पडायची बाया मीच. अरे अरे,
पडत नाही.
असं करायचं होय नुसतं. बर बर बर.
कोणी पडत नाही.
कुणी पडत नाही.
कोणीच पडत नाही.
हा, पडत नाही, पडत नाही, बरोबर आहे तुझं. आयो, घ्या वांगी, घ्या वांगी, वांगी घ्या वांगी.
हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? आम्ही चाललोय आता, निघलोय आता, घरी चाललोय आता आम्ही.
वांगी परत विकायची का?
वांगी उद्या सकाळी विकायची का आता ऐकतीस?
आता एका जावं लागेल आता.
आता ऐकायला जावं लागेल.
मग काय तर.
बघा हे 4 महिन्याचं लेकरू घेऊन घरी ठेवते ना आईपाशी.
हा, अर्धा तासात विकून येते आपल्याला.
आणि तू अरे इकून येते.
हा.
बर बर, इकून ये मग.
अर्धा तास लागेल मग विकायला.
हा, अर्धा तास लागेल की.
हम्म. पटापटा गरा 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 फिरायचं आपल्या जीवाकडे लागे.
हा, गरगरा.
मग काय तर.
अरे देवा, असं करते.
जरा जरा नुसतं फिरायचं,
हा,
कसं?
एका जागेवरच बसायचं असतं.
तिकडून चल की, तो कुणीकडून चलती, महागच चलती, इकडून साईडनं सोबत चालायचं तर. हा, आता शिक दिसाय.
बसायला लागतं एका जागेवर उठायला.
त्याला पांघर की काहीतरी ग. आ पांघरा लागतं, उघड्यावर नेते लेकरू एवढं आहे तरी.
हम्म.
माझंच कॅरेट पडल बाया, नाहीतर वांग्याचं होय ग.
पैसा पैसा पैसा
हम्म.
पैसा
पडल का नाही? हा,
पैसा पैसा पैसा
आता घरी गेल्या स्वयंपाक करायचा का?
हम्म, करावं लागेल.
पैसा पैसा पैसा.
वांग्याचीच भाजी करते ना रोज वांग्याची.
रोज वांग वांगच आहे.
हा, रानात वांगी आहेत म्हणून रोज वांग्याचीच भाजी करायची, दुसरं काही नाही करायचं आहे का नाही?
हा. हम्म.
बरं आहे मग म्हणायचं, खायची वांगी फ्रीमध्ये आहे ती रानातली.
हा.
ताजी ताजी वांगी आहे का नाही?
हा.
चला, मी कुठल्या तरी युट्यूबरला भेटायला येते ना, वांगी घेऊन येते तुम्हाला प्रेझेंट द्यायला.
हम्म. ती पोरगी आली अजून.
गेल्या महिन्यात राधा भालेरावला भेटायला गेलते, गेल्या आठवड्यात.
तिकडे गाडी आली.
हा, गेल्या आठवड्यात राधा भालेराव, सोनाली सरवदे,
त्यांना भेटायला गेलतो.
भाळवणीला, हा भाळवणीला भेटायला गेलतो. ह्या आठवड्यात कोणाला येऊ सांगा भेटायला वांगी घेऊन. एवढी कॅरेट भरून वांगी देते, मग भेटायला येते. एवढा बडवडा मा सुसळा सुशार चिन्नाड ఏమేం बनवायचं మాట్లాడేదన్నా.
शिन्य येऊन करण्याचं.
వంకాయల మేకి అని లా ఇలా అనేది.
हं. वांगे काय जावं लागतं ना ते.
मोठ्याने बोलावं लागतं ह्यात. काय काय जाई करतेस तू?
हळूहळू करते, वांगे विकायला जावं लागेल ग.
वांगी काय जाते आता?
मग काय तर आता घरी खर्चाला नाहीत का पैसे?
जा बाई जा मग.
हं, काय करावं मग?
आजी का?
हा, आजी हाय.
लेकरं आहे त्याची लिपिली, त्यांना गोळे बिस्किट खायला लागते ते.
हा.
हा, घरी लागते अजून तेला मिठाला.
तेलाला मिठाला लागत आहे बाया, काय लागत नाही आता सगळं.
मग काय तर. हा, साबणाला लागतं त्यांना.
साबणाला बी.
मग त्यांच्या अंगावरच्या कपड्यांना लागत नाही.
ते आणत नाही कशाच्या काय?
नाही बाई, मागून देत नाही. तुझे वांग्याचे पैसे काय करते मी तुझे?
हा, बरं आहे, चांगलं आहे मग.
हम्म.
चांगलं देव साथ देत आहे म्हणायचं मग बहिणी बाळांना सांभाळल्यावर, आहे का नाही?
हम्म.
कुठनं देव साथ देणार आहे काय माहिती ह्याला कडूला.
तेल आणायचं मी आज, साबण आणायचं मी आज.
हा, ते काय करत नाही का?
हा. नाही काय करत. दळण आणायचं मी आज माझ्याकडे असलं तर.
दळण बी आणायचं.
हम्म.
अरे देवा, कसं करावं, लय अवघड आहे मैत्रिणी, लय अवघड आहे. सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहिले मी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणलं ना की एका ताईनं मला कमेंट केली, तुम्ही सारखं सारखं एवढंच म्हणता की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणून एका सांगा बरं तुम्ही. ताई म्हणती ती कमेंट केलं तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर प्रत्येकजण यूट्यूबर तर म्हणताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी थोडी चिकटी म्हणते. जाऊ द्या.
मदत करा.
आ
मदत करा म्हणा.
मदत करा, मदत करा तर म्हणलेच. पिवडी गेली आता घरी. आला आता आमचं घर. सगळ्या रस्त्याने आपण व्हिडिओ केला अगं, हाय ना?
हम्म. हो.
अरवाली मानकिड्या मम्मा म्हणाला नाही डोळ्याला आणकिड्या रे मग का कद इबत भारी वाटत शमगे तर म्हणा मग नाही.
हम्म. हम्म.
हम्म.
चला भारी.
कोण आलंय?
कोणाला काय की दिसतंय कोणतरी.
कुठं कोण नाही आलं, चल.
बाय आहे वाटतं की.
बाय हाय का बाबा हाय?
वै,
बाबा हाय काय माहिती.
बाबा आहे का बाय?
आम्ही आलो रानात ना.
आताच बनवती का मग
हा.
स्वयंपाक? भाजी अरे बनवती आता जाते.
परत आल्यावर बनवायचं. हा. हा, किती 10-15 मिनिटं लागतील, अर्धा तास.
पिल्लू केवढं आहे ते.
पटा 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 पटा, हा.
अर्ध्या तासात.
घेऊ अगं नाव ऐकू घेऊ आपल्या.
घ्यायला पाहिजे की ग.
घेते तसं नाही ते पडत. 2-3 दिवस जर नाही गेली आता.
होय.
घेतेली वांगे.
हा. होय, पिवडे.
पावड्या पावड्या.
अगं बाई, आई तर आलीच नाही की ग अजून.
पावडे.
गेलं असेल दुसरीकडेच नाही ते तरी.
त्याची वाट बघत बसले का नाही मी बी आता जायची होती मी पण. बस.
फोन करून बघ की त्यांना काय झालं.
जाऊ दे बाई, मी नाही फोन करणार. मला शिव्या देते, मला शिव्या देते ते, कशाला फोन करू उगाच मी.
का ग? काय झालं शेती?
काय झालं म्हणजे?
अगं ही तर उघडच ठेवलंय की.
त्यापेक्षा नाही बोललेलं बरं आहे की मग. हा बाय.
ही आईचं घर आहे आईचं.
हो, यायचं घर आहे.
हा बन, हा पण उचललं असेल.
आबाने उघडलं. पोचलो आता मैत्रिणी आम्ही घरी आता. टाटा बाय बाय.
ती वांगी काय जायचं आता गावभर हिंडायचं वांगी.
हा गावभर हिंडती हिंड बाय आता हिंड.
मग काय तर.